कळंबोली येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये महिला दक्षता समितीची सभा. शामल मोहन पाटील एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू इंग्लिश स्कूल कळंबोली येथे महिला दक्षता समितीची सभा नुकतीच झाली. कळंबोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उन्मेष थिटे, संस्थापक अध्यक्ष सतीश मोहन पाटील, संचालक सनी पाटील, ॲडव्होकेट रसिका पाटील, मुख्याध्यापिका मनाली शिंदे, रोहिणी पाटील व्यासपीठावर होते. पोलीस निरीक्षक उन्मेष थिटे यांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन केलं. लहान वयात मुलींवर अत्याचाराचं प्रमाण वाढतंय, त्याबाबत पालकांनी वेळीच दक्ष होऊन मुलींना गुड टच, बॅड टच याचं ज्ञान द्यावं. कायदा व सुव्यवस्था राखताना महिला सुरक्षिततेच्या संदर्भात तक्रारींना न घाबरता सामोरं जावं. गरज भासल्यास 112 नंबरवर कॉल केला तर तातडीने पोलीस यंत्रणा सुरक्षा पुरविते, असंही श्री थिटे यांनी सांगितलं. संस्थापक अध्यक्ष श्री पाटील यांनी समाजात सध्या चालू असलेल्या महिला विद्यार्थिनींच्या असुरक्षिततेबाबत घडणाऱ्या घटनांची ज्वलंत उदाहरणे दिली. विद्यालयातील एका विद्यार्थिनीच्या बाबतीत घडणाऱ्या घटनेला प्रसंगावधान दाखवून कायद्याचा बडगा उगारून कशा प्रकारे तिला सुरक्षित केलं याचं उदाहरण दिलं. मुलींवर होणारे लैंगिक अत्याचार, कौटुंबिक अत्याचार, समाजातील विघातक तरुण वर्गांकडून होणाऱ्या अन्यायाबाबत कोणतीही तक्रार असेल तर तिने बिनधास्तपणे आपले शिक्षक, पालक अथवा संस्था चालकांना सांगावी, त्याचं निराकरण केलं जाईल असं आश्वासनही अध्यक्ष सतीश पाटील यांनी दिलं. अंकुश जाधव यांनी सूत्रसंचालन केलं. विद्यालयातील सर्व विद्यार्थिनी, पालक तसेच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या सभेला उपस्थित होते. Bureau report, Kokansandhya news, Panvel.